श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये आपण ऐकतोय ठसा उमटवणारे चित्रपट ही मालिका. आजच्या भागामध्ये ऐकूया ब्लॅक फिश या चित्रपटाबद्दल प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख.
बँकॉक, सिंगापूर इथल्या समुद्र जगात माशांचे खेळ तुम्ही पाहिले असतीलच, त्याचा आनंद घेतला असेल. प्रशिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली उडणाऱ्या डॉल्फिन किंवा इतर माशांची कसरत पाहून अनेकांना प्रशिक्षक बनण्याची इच्छासुद्धा झाली असेल. पण खरंच दिसतं तसं असतं? 2013मध्ये प्रदर्शित झालेल्या ब्लॅक फिश या माहितीपटानं समुद्रजीवांच्या जीवावर उभं असलेल्या मनोरंजन विश्वाचं खरं रूप लोकांच्या समोर आलं. आईसलँडमध्ये जन्मलेल्या टिलिकम नावाच्या एका व्हेल माशाची ही गोष्ट. जेमतेम 2 वर्षाचा असतानाच त्याला आणि त्याच्या भावंडांना आईसलँडमधल्या एका प्राणी संग्रहालयासाठी पकडण्यात येतं. व्हेल मासे आपल्या कळपाशी जवळीक साधून असतात. टिलिकमला त्याच्या आई आणि भावंडांचा विरह नक्कीच जाणवला असणार. काही दिवसांनी त्याला कॅनडा येथील समुद्री प्राणीसंग्रहालयात पाठवतात. आईसलँड ते कॅनडा हा विमानप्रवास त्या छोट्या जीवाने कसा बरं सहन केला असेल याची कल्पनासुद्धा करवत नाही. इथला तलाव त्याच्या देहासाठी अतिशय लहान होता. मोठ्या समुद्रात राहायची सवय असलेल्या व्हेलसाठी हा तुरुंगच. त्याच्याहून मोठ्या अशा 2 माद्या या तलावात होत्या. त्यांच्याबरोबर जुळवून घेणं छोट्या टिलिकमला जमत नाही. त्यांच्या दादागिरीला सुद्धा टिलिकमला तोंड द्यावं लागतं. अनेक वेळा प्रशिक्षकाच्या मनासारखं वागलं नाही तर या तिघांना कमी अन्न दिलं जात असे. त्यात टिलिकमची उपासमार होई. या माद्यांना पिल्लं झाल्यावर तर त्यांच्या सुरक्षिततेसाठी टिलिकमला अजून लहान टँकमध्ये हलवण्यात येतं. पुढे त्याची रवानगी ओर्लँडो येथील समुद्रविश्वामध्ये होते. परत एकदा मनाविरुद्ध करावा लागणारा विमानप्रवास. जागा बदलली पण यातना काही कमी झाल्या नाहीत. इथंही सक्तीचं शिक्षण, खेळाचं प्रदर्शन, अनैसर्गिक प्रजननासाठी वापर, बंदिस्त आणि अपुऱ्या जागेत निवास, सहवेल माशांकडून अत्याचार यामुळे कधीतरी त्याचाही तोल गेला आणि त्याच्याकडून 3 माणसांची हत्या झाली. सी वर्ल्डवर निष्काळजीपणाचा आरोप ठेवला गेला. प्रशिक्षकाच्या सुरक्षिततेबाबत पुरेशी काळजी घेतली नाही म्हणून मोठा दंड थोपावण्यात आला आणि टिलिकमकडून असं का घडलं याचा शोध सुरू झाला. ब्लॅक फिश या माहितीपटानं माणसांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जबरदस्तीने पकडलेल्या, त्यांच्या कुटुंबियांपासून वेगळं केलेल्या व्हेल माशांच्या दुःखाला वाचा फोडली. माशाने केलेली माणसांची हत्या हा जरी विषय असला तरी त्यामागची कारणं शोधून काढणं हा या माहितीपटाचा केंद्रबिंदू होता.
टिलिकमकडून हत्या झाली असेलही, तरीही जेव्हा तुम्ही सिनेमा पाहता ना, तेव्हा लक्षात येतं टिलिकम गुन्हेगार नाही, माणसाच्या स्वार्थाचा तोही एक बळी आहे. या माहितीपटाच्या प्रदर्शनानंतर अनेक निदर्शनं झाली. प्राण्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य, त्यांना त्यांचं नैसर्गिक राहणीमान मिळावं म्हणून केलेल्या सोयी असे चांगले निर्णय या माहितीपटानंतर घेण्यात आले. खरं तर मानवसुद्धा इतर प्राणी, पक्षी, वनस्पती ह्यासारखाच निसर्गाचा एक घटक आहे, त्याचा मालक नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे जाणणाऱ्या प्रत्येक संस्कृतीने मानव, प्राणी आणि पर्यावरण ह्यांच्यातील समंजसपणाचं महत्त्व विशद केलं आहे. मात्र आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर माणूस सामर्थ्यशाली झाला आणि त्याची भूक वाढतच गेली. आपल्या शक्तीच्या उन्मादात त्याने निसर्गातील सर्व घटकांचा केवळ स्वतःच्या सुखासाठी वापर करायला सुरुवात केला आणि निसर्गाचा समतोल उद्ध्वस्त केला. शेवटी सहन करण्याला सुद्धा मर्यादा असते. जे तुम्ही देता त्याची परतफेड होते. ब्लॅक फिश ही डॉक्युमेंटरी हे जळजळीत सत्य दाखवून देते.
ठसा उमटवणारे चित्रपट या मालेमध्ये ब्लॅक फिश या चित्रपटाबद्दल प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.